कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
धानोरे येथील पुणे जिल्हा परिषद आदर्श शाळा आणि मुख्यमंत्री माझी शाळा पारितोषिक प्राप्त धानोरे या शाळेत ओळख श्री ज्ञानेश्वरीची या उपक्रमातील सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक पर्वातील उपक्रमाचा प्रारंभ आणि मागील वर्षातील यश प्राप्त गुणवंत मुलांना पारितोषिक प्रदान सोहळा नाम जयघोषात संपन्न झाला. या प्रसंगी व्यासपीठावर देठे महाराज, तुकाराम महाराज ताजने, विश्वकर्मा महाराज पांचाळ, ओळख श्री ज्ञानेश्वरी परिवारातील घटक अर्जुन मेदनकर, विश्वंभर पाटील, सोपानकाका काळे, धनाजी काळे, ॲडव्होकेट प्राजक्ता हरपळे भोसले, ज्ञानेश्वर जाधव, दिनेश कुऱ्हाडे, सुहास सावंत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनीता गावडे, मुख्याध्यापक सत्यवान लोखंडे, शाळेतील शिक्षकवृंद आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी श्रींची प्रतिमा मूर्तीपूजन दीपपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. यात सायकल बक्षिसाचे प्रायोजक ॲडव्होकेट प्राजक्ता हरपळे भोसले, प्रगतिशील शेतकरी आणि व्यावसायिक सोपानकाका काळे, विष्णू महाराज देठे, मुख्याध्यापक श्री सत्यवान लोखंडे, अर्जुन मेदनकर, दिनेश कुऱ्हाडे, सायकल बक्षिसाचे प्रायोजक ॲडव्होकेट प्राजक्ताताई हरपळे, सोपानकाका काळे आदींच्या हस्ते पारितोषिके वितरित करण्यात आली. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी, श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था, पत्रकार संघ आदींसह अध्यापक महाराज यांचा समावेश असलेल्या ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवार आणि राज्यातील विविध शाळांच्या माध्यमातून शालेय मुले शिक्षण घेत असताना त्यांना शैक्षणिक आणि आध्यात्मिक बैठक लाभावी यासाठी संत साहित्यातून व्यक्तिमत्व विकास, शालेय जीवनात मूल्य शिक्षण आणि संत साहित्याच्या सहकार्याने मुले सुशिक्षित, सुसंस्कारित तसेच सुसंस्कृत घडावी यासाठी ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवार गेल्या पाच वर्षांपासून उपक्रम सुरू झाला. या माध्यमातून सुमारे एकशे दोन वरशाळांमध्ये हा उपक्रम सुरू आहे. याच उपक्रमाचा भाग उपक्रमातील सहभागी प्रशाला येथील मुलांसाठी दुसऱ्या पर्वातील उपक्रमाचा प्रारंभ हरिनाम गजरात सुरू करण्यात आला. यात मागील उपक्रमातील सहभागी मुलांसाठी पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात झाला. विद्यार्थ्यांचे मूल्यसंवर्धनासाठी सुरू असलेला हा संस्कारक्षम उपक्रम आळंदी तीर्थक्षेत्राच्या कुशीत वसलेले धानोरे गावच्या या आदर्श शाळेत संपन्न झाला. या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा म्हणून राज्यस्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे. या प्रशालेत रोख रक्कम एकावन्न लाख रुपयांचे बक्षीस स्वरूपात मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात प्रदान करण्यात आले आहे. अशा या लौकिक प्राप्त प्रशालेत देखील हा उपक्रम राबवला जात असल्याने या उपक्रमाचेही कौतुक करण्यात आले. पुणे जिल्हा परिषद आदर्श शाळेत ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवार अंतर्गत घेण्यात आलेल्या संस्कारक्षम उपक्रमांतर्गत परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी मुलांना भव्य पारितोषिकेचे प्रदान प्रसंगी तुकाराम महाराज ताजने, विश्वकर्मा महाराज पांचाळ, अर्जुन मेदनकर, प्राजक्ता हरपळे, सत्यवान लोखंडे आदींनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग आव्हाड यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार मुकुंद गावडे यांनी मानले. पसायदान गायनाने मंगलमय उत्साहाचे वातावरण कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.